संसार हा दोघा नवरा बायकोंचा असतो. संसारामध्ये कसं नवरा बायको दोघंही आनंदी असले म्हणजे संसार हा नेहमी चांगला होतो. आता याच्यामध्ये दोघेही आनंदी आणि खुश राहण्यासाठी काही नियम असतात त्याच्यामध्ये. ते तर आपल्याला बेसिकली सर्वांना माहिती आहे, तरीसुद्धा मी थोडंफार सांगते की बायकोला खुश ठेवण्यासाठी कसं असतं, आपल्याला वेळ नसतो कामाच्या दगदगीमध्ये, हे प्रत्येकाच्या संसारामध्ये एकमेकांसाठी आपल्याला वेळ नसतो, तरी पण थोडासा वेळ काढणं हा महत्त्वाचा असतो. वेळ काढायचं म्हणजे कसं, वेळोवेळी थोडंसं ज्यावेळेस आपल्याला वेळ मिळेल त्यावेळेस कसं बायकोची स्तुती करायची. तिची स्तुती केली तर तिच्या मनाला जरा बरं वाटतं, समाधान वाटतं की तू छान दिसतेस, खूप सुंदर दिसतेस तू, आज तू स्वयंपाक छान केलेला आहेस, माझे मित्र किंवा माझे नातेवाईक तुझी खूप स्तुती करत होते तुझ्या स्वयंपाकाची, तुझा स्वभाव खूप छान आहे म्हणत होते. असं चांगल्या चांगल्या गोष्टी तिला बोलून आपलं तिचं मन समाधान करायचं. आणि ती करतच असते, तेवढ्या गोष्टी ती करतच असते. पण ते करणं आणि आपल्या मनामध्ये ठेवणं आणि तिला सांगणं याच्यामध्ये फरक असतो. ते आपल्या मनात ठेवण्यापेक्षा आहे ना, आपण तिला सांगायचं म्हणजे जरा तिच्या मनाला थोडंसं जरा बरं वाटतं की बाबा खरंचच आपण सर्वांना आवडतो, आपली स्तुती सर्वजण करतात, असं हे असतं. आणि नवऱ्याला सुद्धा कसं बायकोने कसं वेळोवेळी कसं नेहमी त्याच्या आवडीचे विषय जे काय आहे, जे काय जेवण प्र जे काय पदार्थ त्यांना आवडतात, स्वयंपाक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना स्व जेवणाची आवड असते, ते चांगलं चांगलं जेवण त्यांना बनवून देणं. आणि बेसिकली थोडंसं साधारण की जे त्यांना घरामध्ये जे कोणी त्यांचे नातेवाईक आवडतात, आई असो, वडील असो, बहीण असो, भाऊ असो, मित्रमंडळी असो, कधी जे कोणी आहेत त्यांना जे आवडते व्यक्ती आहे त्यांना चांगलं म्हणणं, त्यांचे गुणगान करणं किंवा त्यांच्यावर प्रेम करणं. आई आवडत असली तर आईच्या गोष्टी थोड्याशा जरा ऐकणं, त्यामुळं कसं त्यांच्याही मनाला समाधान वाटतं की माझी बायको खरोखरच खूप काम करते आणि माझ्या घरातल्यांची सर्वांची काळजी घेते. काळजी तर तुम्ही घेतच असता, पण कसं ते कामाच्या कामावर गेल्याच्या नंतर तुम्ही तुमचे त्यांची काळजी घेता, मग त्यांना दिसत नाही. मग ते कसं त्यांच्यासमोरही त्यांची काळजी घ्यायची आणि त्यांची स्तुती करायची. जे त्या नवऱ्याला ज्या व्यक्ती घरातल्या आवडतात त्यांची स्तुती करायची, ते चांगले आहेत म्हणून त्यांना सांगायचे. बेसिकली अशा थोड्याफार गोष्टी असतात की नवऱ्याने पण बायकोची स्तुती केली पाहिजे आणि बायकोने पण नवऱ्याची स्तुती केली पाहिजे, तर संसार हा चांगला होतो. आणि याच्यामधनं बी आपण एवढं करून जर बायकोही ऐकत नसेल आणि नवराही ऐकत नसेल तर याच्या याच्या पुढं कसं काय आपणही काय करू शकत नाही, तिच्या जे त्याच्या मनाची इच्छा असते. पण माझ्या मते संसार हा नेहमी चांगला होण्यासाठी दोघं नवरा बायकोने एकमेकांच्या गोष्टी ऐकत असतील ऐकायच्या. आणि त्याच्यामध्येही कोणी ऐकत नसेल, आपण एकदा दोनदा तीनदा चारदा त्याला समजून सांगायचं की बाबा संसार हा दोघांच्या गोडी गुलाबीने चालत असतो. तू थोडं माझं ऐक, मी तुझं थोडं ऐकते, याच्यामुळं संसार पुढं आपला चालत राहील. त्याच्यामध्ये पण जर त्याने आपण बरेच वेळ सांगून जर ऐकलं नाही तर त्याचा विषय सोडून ठे देणं हे खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण आपण आहे ना माणूस आहे, आपण काय साबण नाही सतत त्याला सतत साबण लावून ते गोष्टी घासत बसून त्यांना सांगत बसायला. ऐकलं तर ठीक, संसार आपल्या दोघांचाही आहे, मुलं आपल्या दोघांचेही आहेत, दोघांनीही एकमेकांचं ऐकायचं, संसार गोडी गुलाबानी करायचा. शक्यतो हीच एक चाल चांगली आहे की दोघांनी एकमेकांचं ऐका आणि संसार चांगला ठेवा. जर ऐकतच नसतील कोणाचे कोणी तर थोडासा मोठ्या माणसांचाही सल्ला घ्या आणि संसार हा नेहमी टिकवून ठेवायचा, टिकवून ठेवायचा, मग तो कसाही असो. दोघांनी एकमेकांची स्तुती करायची आणि संसार हा कायम हा टिकवून ठेवायचा. कारण आपल्या संसारावर आपले मुलं पुढं चालणार असतात, ते मोठे होणार असतात, त्यांच्या भविष्याचंही आपल्याला बघायचं असतं. आणि आपल्या भांडणांचा किंवा आपल्या त्रासाचा आपल्या मुलांना त्रास नाही झाला पाहिजे याची आपण काळजी घ्यायची असती. हां, त्यामुळं दोघे दोघांनीही नवरा बायकोनी संसारामध्ये गोडी गुलाबीने राहायचं.